Top tech skills ज्या सध्या मार्केटमध्ये माहोल करतायत त्या कोणकोणत्या skills आहेत आणि त्या तुम्ही शिकायला पाहिजेत मित्रांनो. खरंच तुम्हाला जर टेकमध्ये इंटरेस्ट असेल ना, या skills नक्की शिका. कोणकोणत्या आहेत बघूयात. सर्वात पहिली मी घेतोय मशीन लर्निंग. मशीन लर्निंग काय आहे, कसं करायचं आहे याचं नॉलेज घ्या. मशीन लर्निंगमध्ये खरंच खूप करिअर आहे. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए आयमध्ये तुम्ही करिअर, बेस्ट करिअर, जे इंजिनिअरिंग, डॉक्टर्स हे जे जेवढा पैसा कमवत नाहीत ना तेवढा पैसा तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कमवू शकता. त्याच्यानंतर नेटवर्किंगमध्ये, त्याचनंतर लिनक्स, त्याच्याच नंतर तुम्ही ब्लॉकचेनमध्येही तुमचं करिअर करू शकता. त्याचनंतर टेक्निकल सपोर्ट काय असतो हे जाणून घ्या आणि टेक्निकल सपोर्टमध्येही तुम्ही तुमचं करिअर करू शकता. त्याच्यानंतर U I U X designing मी परत घेतोय. You I U X design का घेतोय की हे जे आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बाकीच्या गोष्टींसाठी लिंक आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला you I you एक्समध्येही तुम्ही करिअर करू शकता. त्याच्यानंतर सायबर सिक्युरिटीमध्ये सध्या स्कॅम खूप वाढलेत, सायबर सिक्युरिटीमध्ये तुम्ही करिअर करू शकता. त्याचनंतर क्लाउड कंपोजिटिंग, क्लाउड कंपाऊंडिंग काय आहे हे जाणून घ्या. Internet of thinking, internet of things याच्याबद्दल तुम्ही नॉलेज घ्या आणि याचे कोर्सेसही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, हाही कोर्स तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर डेटा इंजिनिअरिंग, डेटा इंजिनिअरिंगमध्ये काय असतं की जे काही डेटा कलेक्ट करतो आपण, एक्झाम्पल देतो तुम्हाला, जे फोन्स येतात, कॉल्स येतात, तुम्हाला जर एखादी रिक्वायरमेंट असेल, हे काम आहे ना, हे डेटा इंजिनिअरिंगचं असतं. सो ह्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार करिअर करू शकता आणि तुमचं करिअर जे आहे तर ते बनवू शकता. सो I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि याच्यामधनं एक पर्सेंट, फक्त एक पर्सेंट जरी तुम्हाला मदत झाली असेल माझ्या या व्हिडिओमधनं तर व्हिडिओ लाईक करा. जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Subscribe. Thank you so much guys, thanks for watching.